अमरावती जिल्ह्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, सुखाचा संसार सुरू होता आणि या नवरा बायकोच्या जोडप्याला दोन मुलं सुद्धा झाली होती. मग सगळं काही सुरळीतपणानं चालू असताना तो जो नवरा आहे दुसऱ्या एका ठिकाणी कामाला होता, म्हणून ती जी महिला आहे ती तिच्या माहेरीच काही वर्षांपासून राहत होती. मग माहेरी राहत असताना एक दिवस घराचं डागडुजीचं काही काम त्या ठिकाणी निघालं, म्हणून घराचं डागडुजीचं काम करण्यासाठी त्याच परिसरामधल्या एका मिस्त्रीला ते काम देण्यात आलं. मग तो जो मिस्त्री आहे त्या घरामध्ये डागडुजीचं काम करत होता आणि काम करत असताना या महिलेला चहा पाणी अशा काही गोष्टी सुद्धा मागत होता. मग चहा पाणी हे सगळ्या गोष्टी मागत मागत असताना काय काय काम करायचं आहे, कुठं कुठं काम करायचं आहे हे सगळं विचारत असताना त्या मिस्त्रीची त्या विवाहित महिलेसोबत ओळख झाली होती आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं होतं आणि या दोघा जणांमध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं बोलणं चालणं सुरू झालं होतं. जेव्हा जेव्हा घरामध्ये कोणी नसायचं तेव्हा तेव्हा ती विवाहित महिला त्या मिस्त्रीसोबत नको ते कृत्य करायची आणि ती विवाहित महिला त्या मिस्त्रीच्या प्रेमात अखंड बुडाली होती. बघता बघता या दोघा जणांचं प्रेम प्रकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू झालं की त्या महिलेला नवरा आहे हे सुद्धा ती महिला विसरली होती, तिला दोन लेकरं आहेत हे सुद्धा ती महिला विसरली होती. आणि या सगळ्या प्रकरणामुळं त्या महिलेनं एक मोठा निर्णय घेतला होता आणि तिचा जो प्रियकर मिस्त्री आहे तिचं तिनं काही ऐकलं होतं. त्या मिस्त्रीनं त्या महिलेला सांगितलं होतं, तू एक काम कर, तुझ्या नवऱ्याला एक दिवस हा जो रोड आहे त्या रोडवरून घेऊन ये आणि मग त्या ठिकाणी रोडवर घेऊन आल्यानंतर ज्या ठिकाणी जंगली परिसर येईल त्या परिसरामध्ये तुझ्या नवऱ्याला सांग की मला सूला जायचं आहे, सुसू करायला जायचं आहे, वॉशरूमला जायचं आहे असं तुझ्या नवऱ्याला सांग, गाडी थांबव आणि मी त्या जंगलामध्ये लपून बसतो. आता त्या प्रियकरानं त्या महिलेला अशा पद्धतीनं सांगितल्यामुळं त्या प्रियकराचं त्या महिलेनं ऐकलं, तिच्या नवऱ्याला घेऊन ती गाडीवर निघाली आणि ज्या ठिकाणी सांगितलंय त्या ठिकाणी सूला थांबली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना हे आपला सविस्तर पाहायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर पाहत असाल तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला पाहायला मिळणार आहे. अर्धी माहिती सांगितली, अपूर्ण व्हिडिओ दाखवला असं म्हणू नका, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला फक्त यूट्यूब चॅनललाच बघायला मिळणार आहे.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे अमरावतीमधील हनुमानगडी ते भानखेडा रोडवर घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या रोडवरच्या जंगली परिसरामध्ये एका बेचाळीस वर्षीय पुरुषाचा मृतदेह असल्याची माहिती आजूबाजूच्या लोकांना समजली आणि त्यांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली. मग घटनास्थळी पोलीस गेले, पोलिसांनी पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर समजलं की त्या ठिकाणी एक मोटरसायकल पडलेली आहे आणि त्या ठिकाणी एका पुरुषा पुरुषाचा मृतदेह सुद्धा पडलेला आहे. पण मात्र ते मृतदेह नेमकं कोणाचा आहे, काय आहे हे स्पष्टपणानं ओळखू येत नव्हतं, कारण की दगडानं तो चेहरा विद्रूप करण्यात आला होता, मोठ्या प्रमाणात ठेचलेला होता, म्हणून त्या मृतदेहाची ओळख पटत नव्हती. पण मात्र पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास लावायला सुरुवात केली होती. मग आजूबाजूला कोणी बेपत्ता आहे का, कोणी तक्रार दाखल केली आहे का, याचा पोलिसांनी जेव्हा शोध घेतला तेव्हा समजलं की एका महिलेनं जवळच्याच पोलीस ठाण्यामध्ये तिचा नवरा बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केलेली आहे. मग तक्रार दाखल केलेली आहे असं समजल्यावर पोलिसांनी चौकशीसाठी त्या महिलेला ताब्यात घेतलं आणि तिच्याकडे चौकशी केली. तुमचा नवरा बेपत्ता झालेला आहे ना, मग तो नेमका कुठं गेला होता, कोणासोबत गेला होता, काय गेला होता, याची जेव्हा चौकशी केली तेव्हा त्या महिलेनं सुरुवातीला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. मग प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांना तिथूनच त्या महिलेवर संशय आला आणि पोलिसांनी तिची आता कसून चौकशी करायला सुरुवात केली. जेव्हा कसून चौकशी करायला सुरुवात केली तेव्हा समजलं की त्याच महिलेनं तिच्या नवऱ्याला तिच्या प्रियकराच्या माध्यमातून मारलेला आहे आणि दोघा जणांनी एक खून केलेला आहे. जेव्हा त्या महिलेला आणि तिच्या प्रियकराला संपूर्ण घडलेला प्रकार विचारला तेव्हा समजलं की ही जी महिला आहे ही अमरावतीमधल्या एका गावामध्ये राहत होती आणि त्या ठिकाणी राहत असताना ती सात वर्षापासून तिच्या माहेरीच राहत होती. तर तिचा जो नवरा आहे तो चंद्रपूरमध्ये खाजगी काम करत होता. तो बेचाळीस वर्षाचा होता. ही महिला सुद्धा त्याच्यापेक्षा दोन पाच वर्षानं किंवा त्याच्या बरोबरीची असेल, तिचं वय बातमीमध्ये दिलेलं नाही. आता ह्या दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू होता. यांच्या सुखी संसारामध्ये यांना दोन मुलं सुद्धा झाले होते. पण मात्र काही कारणामुळं ती महिला सात वर्षापासून माहेरीच राहत होती. मग त्या ठिकाणी एक दिवस घराचं डागडुजीचं काम करण्यासाठी त्याच परिसरामध्ये राहणारा एक एकोणचाळीस वर्षीय मिस्त्री त्या ठिकाणी आला होता आणि या महिलेची त्याच्यासोबत ओळख झाली होती. सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. पण मात्र एवढं प्रेम झालं की ती महिला, तिला लेकरं आहेत, नवरा आहे, या गोष्टी सुद्धा विसरली होती आणि त्या मिस्त्रीसोबतच नको ते कृत्य करू लागली होती. बघता बघता या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झालेली होती, पण मात्र तो जो नवरा आहे त्या नवऱ्याला बायकोच्या प्रेम प्रकरणाची माहिती मिळालेली होती, म्हणून त्यांच्यामध्ये खटके उडत होते. तर ती जी महिला आहे तिच्या नात्यामधल्या काही महिला या महिलेला नावं ठेवत होत्या, म्हणून त्या महिलेनं तिच्याच नवऱ्याला ठार करायचं ठरवलेलं होतं. म्हणून तारीख आली होती दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या महिलेनं तिच्या प्रियकराला भेटायला बोलवलं, त्याला त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी फिरायला नेलं. त्या ठिकाणी त्यांनी एक कोयता खरेदी केला. दोघा जणांनी त्या ठिकाणी रात्रभर एकमेकांसोबत वेळ घालवला आणि वेळ घालवल्यानंतर त्या प्रियकरानं त्या विवाहित महिलेला सांगितलं की तुझ्या नवऱ्याचा काटा काढायचा असेल तर मग तू काय कर, हे जे हनुमानगडी ते भानखेडा रोड आहे त्या परिसरामध्ये जंगली परिसर आहे, त्यामध्ये तू काय कर, तुझ्या नवऱ्यासोबत गाडीवर ये आणि जंगली परिसरामध्ये असं त्याला सांग की मला सूला जायचंय, मला बाथरूमला जायचंय, या ठिकाणी गाडी थांबवा, मी जंगलामध्ये लपून बसतो, असं त्या ठिकाणी त्यांनी प्लॅनिंग केलं. आणि प्लॅनिंग केल्यानंतर ठरल्याप्रमाणे ती महिला तिच्या नवऱ्याला गाडीवर बसून त्या ठिकाणी घेऊन आली. बरोबर ज्या ठिकाणी सांगितलंय त्या ठिकाणी गाडी थांबवली आणि ती महिला सूला त्या ठिकाणी गेली आणि तो प्रियकर त्या ठिकाणी कोयता घेऊन आला आणि त्यानं त्या पुरुषावर, त्या महिलेच्या नवऱ्यावर सपासप सपासप वार करायला सुरुवात केली. जोपर्यंत त्याचा जीव जात नाही तोपर्यंत त्याला त्या ठिकाणी सोडलंच नाही. त्याचा जीव गेल्यानंतर तो मेला याची खात्री पडल्यानंतर त्यांनी काय केलं, त्याचा मृतदेह उचलला, रोडच्या कडेला टाकला आणि दगडानं त्याचा चेहरा एवढा विद्रूप करून टाकला जणू काय त्याचा चेहरा कोणालाच ओळखू येऊ नये. बघा, त्या महिलेनं स्वतःच्या नवऱ्याचा जीव घेतला होता, तिनं स्वतः तिच्या नवऱ्याचा चेहरा ठेचलेला होता आणि त्या प्रियकराच्या नादी लागलेली होती. आता मृतदेह रोडच्या कडेला टाकला, मोटरसायकल सुद्धा त्या ठिकाणी टाकली जेणेकरून कोणालाही अपघात आहे असं वाटावं. नवऱ्याचा मोबाईल तिनं स्वतःकडे ठेवला, त्याच्यामधलं सिम कार्ड तिनं काढून तोडून फेकून दिलं, मोबाईल स्वतःकडे ठेवला आणि त्या प्रियकरासोबत त्याच्या घरी गेली आणि त्याच्या घरी जाऊन पुन्हा एकदा नको ते कृत्य केलं. जणू काही घडलंच नाही, या दोघा जणांनी काही गुन्हाच केला नाही अशा पद्धतीनं दोघ जण राहत होते. पण मात्र अचानक नवरा कुठं गेला, काय गेला, उद्या चौकशी होईल, सगळीकडं गोष्ट माहीत होईल, म्हणून त्या महिलेनं स्वतः पोलीस ठाण्यामध्ये नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पण मात्र जेव्हा तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी तिचं काही म्हणणं लिहून घेतलं की तो नेमका कोणासोबत गेला होता, काय गेला होता, कोणाच्या संपर्कात होता, त्याचा मोबाईल कुठं आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा पोलिसांनी तपासल्या होत्या, सुरुवातीला पोलिसांना तिच्यावर संशय आला नाही, पण मात्र मृतदेह सापडल्यानंतर आणि या महिलेच्या बोलण्यामध्ये सांगण्यामध्ये तारतम्य आढळल्यामुळं त्याच महिलेवर संशय आला आणि तिच्या विरुद्ध काही पुरावे सापडले, म्हणून पोलिसांनी तिला अटक केली, तिच्या प्रियकराला अटक केली आणि आता त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. विवाहित महिला होती, दोन लेकरं होते, सुखाचा संसार सुरू होता, पण तरी मात्र बाहेरच्या पुरुषाचा नाद लागल्यामुळं त्या महिलेनं स्वतःच्या नवऱ्याचा घात केला होता. अशा पद्धतीची बातमी वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच आधारे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणी नवऱ्याला मारतंय, कोणी बायकोला मारतंय, कोणी लफडं करतंय, कोणी पळून जातंय, कोणी काय करतंय, अशाच घटना सध्या मोठ्या प्रमाणात घडतायत. त्यामुळं अशा ज्या घटना घडतात ह्या नेमक्या कशामुळं घडतात, का घडतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.